तुमच्यावर प्रेम आहे, तुमच्यावर कृपा आहे. या विजय विजयादशमीचे.
हो हो.
हाय हॅलो नमस्कार मंडळी, welcome and welcome back to my YouTube channel. तर आज मी चाललेली आहे अशा ठिकाणी जिथे मी खूप लहान असते वेळेस गेली होती आणि त्याच्यानंतर आज जवळपास चौदा वर्षानंतर मी चाललेली आहे. तर त्यावेळेस लहान असतेवेळेस ही जागा खूप अलग होती आणि आता खूप वेगळी चा वेगळी दिसत आहे. तर मी चाललेली आहे मनोरी मठामध्ये, जे की आहे मलाड वेस्टमध्ये. तर ते कोणाचं आहे ते तर तुम्हाला पुढे सांगतेच. तर खरं तर खूप गडबड झाल्यामुळे मी व्हिडिओला स्टार्टच नव्हतं केलं, म्हणजे माइंडमध्ये आलंच नाही की व्लॉग चालू करूया, कारण की खूप मध्ये गॅप पडला असल्यामुळे. आणि नंतर मला आठवलं, अरे यार मी व्हिडिओला सुरुवातच नाही केली, तर असू द्या. तर फायनली आम्ही पोहोचलो आहोत मलाड स्टेशनला. म्हणजे मलाड स्टेशनला पोहोचल्यानंतर खूप गरम होत होतं, त्यामुळे मस्त माझी ओढणी आहे ते सर्वांनी घेतली होती. आणि पाऊस पडल्यामुळे पडत असल्यामुळे असं वाटतच नव्हतं की ऊन असेल बाहेर असं. आणि खूप दिवसानंतर मी घराच्या बाहेर म्हणजे असं प्रवास केला होता, कारण माझं काम आहे ते घरातूनच चालतं. तर तो विषय राहिला बाजूला. तर आम्ही मारवा स्टेशनला सॉरी मलाड स्टेशनला पोहोचल्यानंतर मारव्याला गेलो, मारव्या बीचच्या इथे बसने. आणि त्याच्यानंतर पूर्ण फॅमिली होती आमची. दसऱ्याचा दिवस आहे तर त्यामुळे तिकडे आहे तो सप्ताह असतो. कोणतं मठ तर खूप जणांना समजलं असेलच कोणतं मठ आहे ते. परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराजांचं मठ आहे, जे की मारव्याला आहे, म्हणजे समुद्राच्या त्या साईडला असं निसर्गाच्या ठिकाणी आहे. आणि मस्त खूप छान वाटतं तिकडे जात्या वेळेस. आणि खूप लहान असते वेळेस गेली होती आणि त्याच्यानंतर आज चाललेली आहे. सो असं बोटीतून मस्त असे सगळेजण चाललो आहोत. खूप सारं प्लॅनिंग केल्यानंतर फायनली आम्ही निघालो आहोत. खरं तर म्हणजे असं होतं की जाऊया की नको जाऊया, कारण पाऊस गेले दोन तीन दिवस कंटिन्यू पाऊस होता, भरपूर पाऊस होता. त्यामुळे आम्हाला वाटलं की आमचं जायचं कदाचित कॅन्सलच होतं आहे, कारण की जर पाऊस जोरात असेल तर मग घरातून बाहेर पडणंच पॉसिबल नसेल. पण फायनली ऊन पडलं आणि त्याच्यामुळे आम्हाला यायला सुद्धा मिळालं. आणि म्हणजे सगळेजणच आमच्या इकडचे सातारा भागातली लोकं आहेत, ते खूप लोकं इकडे येत राहतात, सप्ताह असतो त्यावेळेस. पण आम्हाला सहसा असं पॉसिबलच नाही होत, कारण की दरवर्षी मम्मी आहे ती दसऱ्याला गावी असते, पण यावर्षी नाही गेली मम्मी, त्यामुळे आम्हाला मठात यायला जमलेलं आहे. आणि आम्हाला वाटलं की आम्हाला खूप उशीर झालेला आहे, पण आम्हाला पालखीसुद्धा येथेच मिळाली, त्यामुळे आम्हाला उशीर झालेला नाही आहे, कारण की अजून खूप सारी पब्लिक यायची बाकी आहे आणि आम्ही अगोदरच आलेलो आहोत.
काय ते प्रसादी आहे ते आमची खाऊन झालेली आहे. आता आम्ही चालत चाललो आहोत पुढे पुढे पुढे.
रडवीला दाखव, रडवीला.
ही रडवी नाही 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 रडत आता.
कधीतरी इंस्टावर दिसणारी पोरगी.
अरे आता फोटो काढायला पण रडत होती, कधी नाही मी
नाही आता नाही. का ग अरू?
व्हिडिओ कसले बनवते?
ही बघा, ही पालखी आहे जी आता इथून जाणार मठामध्ये आणि मग तिथे आहे ते पूजा वगैरे होणार आणि त्याच्यानंतर आहे ते कार्यक्रम आहे तो चालू होणार. सकाळी निघते वेळेस तर नाश्ता केलाच होता, पण येईपर्यंत इथे भूक लागली होती आणि इथे मस्त असं सर्वांना फ्रीमध्ये वडापाव आहेत ते होते आणि खाण्यासाठी. आणि काय बोलतात ते पिंक कलरचं, आता मला त्याचं नाव नाही येत आहे, ते होतं पिण्यासाठी मस्त थंड थंड आणि खूप छान वाटलं पिल्यानंतर.
तुम्ही खाल्ला की नाही? इथे ट्रॅव्हल्स पण घेऊन आले.
ट्रॅव्हल्स नाही, ती प्रायव्हेट घेऊन आले असतील गाडी.
हा मग तेच ना, प्रायव्हेटच.
सद्गुरु परम पूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. न गगनगिरी समावतार, न गगनगिरी समगुरु, न गगनगिरी समक्षेत्रम, न भूतो न भविष्यति.
आता बघा आरती झाल्यानंतर सगळ्यांना रांगेत उभं केलेलं आहे म्हणजे महाप्रसादासाठी. त्याच्यानंतर जेवल्यानंतर आहे ते दर्शनासाठी सोडणार आहे. तर मग आम्ही मस्त असे रांगोत रांगेत उभे आहोत आणि जेवण घेऊन सगळेजण असे बघा कसे रांगेमध्ये असे पंक्तीला बसलेले आहेत. सिस्टमॅटिक पद्धत. आणि इकडे नियम आहे की स्वतःचे भांडे आहेत ते स्वतः धुवायचे जेवण झाल्यानंतर. प्रत्येक मठामध्ये तोच नियम आहे. अगदी खोपोलीला झाला किंवा कुठल्याही मठामध्ये जेवायचं आणि स्वतःची भांडी आहेत ती स्वतः धुवून आहेत ती ठेवायची, घासून ते पण. आणि असे कार्यक्रम आहेत तलवारबाजीचे, ते दरवर्षी असतात, पण मला तर लहानपणी बघितलेलं आठवतसुद्धा नाही, पण आता मी पहिल्यांदा बघते. तुम्हीसुद्धा माझ्यासोबत बघा आणि एन्जॉय करा.
आज विजयादशमी आहे आणि या विजय विजयादशमीच्या मुहूर्तावर परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज.
बक्षीस दिले. धन्यवाद.
तर मंडळी, अहो किती ऐकाव्या छत्रपती शिवरायांच्या अनमोल कीर्तीच्या गाथा, अहो किती ऐकाव्या छत्रपती शिवरायांच्या अनमोल कीर्तीच्या गाथा. आणि तो इतिहास सांगतो, अहो आपला इतिहास सांगतो माझ्या मावळ्यांच्या कथा. अन्याय चिडायला, अहो अन्याय चिडायला त्या मशाली पेटल्या डोंगर करी माथा. आणि तो सह्याद्रीचा सिंह गरजता, आणि तो सह्याद्रीचा सिंह गरजता, तरारले भल्या भल्यांचे तख्ता. अहो जिने दिली प्रेरणा स्वराज्याची, अहो जिने दिली प्रेरणा स्वराज्याची, अशा त्या धन्य धन्य जिजाऊ माता कंसात.
जय हो. पोदार ठेवून काकडीचा वेध घेतलाय. कोणती
तलवारबाजीचा कार्यक्रम आहे तो संपल्यानंतर सगळेजण आहेत ते रांगेत उभे आहेत दर्शन घेण्यासाठी आणि माझे सगळे घरचे आहेत ते दर्शन करून पुढे सुद्धा गेले आणि मी राहिलेली आहे पाठी. सो त्यामुळे दर्शन आहे ते माझं राहिलेलं आहे. तर दर्शन घेऊया, माझ्यासोबत तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. आता बघा मठातलं आमचं आहे ते दर्शन वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही आलो आहोत दुसरीकडे, दुसऱ्या ठिकाणी मंदिरात जाणार आहोत. आणि व्ह्यू तर बघा इकडचं झाडांचा, अरे वा वा. आणि असं मस्त असं सगळ्या झाडांना मस्त असं साईडने कट्टे बनवलेले आहेत. खूप छान वाटतंय, खूप शांत वातावरण आहे, मस्त मस्त.
नाही तर काय दोन तीन उंदरासारखे दिसतात. अरे मस्त झाडाच्या केसांचं काही नाही, चेहरा मस्त दिसतोय तुझा.
पण त्या
हा.
इकडे बघ जरा आरू, एकदम मस्त दिसतेस, हिरोईन दिसतेस एकदम. मठापासून थोडंसं पुढे आल्यानंतर एक मंदिर आहे, श्रीदत्तांचं मंदिर आहे. बाहेर चप्पल वगैरे काढून मग आतमध्ये जायचं आहे. आणि आहे ते जे साईडला दिसतात ना, या साईडला पूर्ण ते सगळे दिवे आहेत. जे कोजागिरी पौर्णिमा असते त्यावेळेस दीपज्योत कार्यक्रम असतो इथे. आणि पूर्ण मठामध्ये म्हणजे खपोलीच्या मठामध्ये सुद्धा तोच कार्यक्रम असतो. पूर्ण असे सजावट केलेली असते दिव्यांची आणि खूप छान, खूप सुंदर असं देखावा असतो. मला काय माहीत जमेल की नाही यायला, कदाचित नाहीच जमणार मे बी. पण हे मंदिर तर बघा किती छान आहे, किती सुंदर. आणि म्हणजे इतकी पब्लिक आहे तरीसुद्धा असं शांतता आहे आणि बाहेर ऊन आहे पण मंदिरामध्ये इतकं थंड वाटतं, इतकं थंड वाटतं पायाला देखील. आणि खाली मार्बल असल्यामुळे ना खूप छान वाटतं, असं सुकून, म्हणजे स्वर्गापेक्षा सुंदर बोलतात ना, स्वर्ग सुख असंच काहीसं. आणि हा व्ह्यू तर बघा कसला भारी आहे. महाराजांना हे ठिकाण कोणी सांगितलं असेल बाबा काय माहीत, पण इथे आले ते आणि इथे दोन एकोणीसशे नव्वद साली हे आहे ते मठ आहे ते त्यांनी बांधलं होतं त्यावेळेस. महाराजांना निसर्गाबद्दल प्रेम तर होतंच, पण माणसांना स्वतःची, आपल्या संस्कृतीची, सामाजिक आणि निसर्गाची सुद्धा जाणीव असावी, व्हावी आणि हे जपून राहावं.
त्यासाठी मठाची आहे ती स्थापना केली होती. आज जो कार्यक्रम आहे तो बत्तीसावा कार्यक्रम आहे, म्हणजे बत्तीस वर्षे झाले आहेत. या कार्यक्रमानिमित्त तरी म्हणजे आमच्या गावाकडची लोकं आहेत ती भेटतात आणि खूप जण भेटले मला, तर खूप छान वाटलं असं भेटल्यानंतर सगळ्यांना असं भारी वाटलं. पण या निमित्ताने का होईना म्हणजे माणसांची भेट होते, निसर्गाबद्दल आपल्याला एक छान वाटतं, निसर्गाला भेटल्यानंतर निसर्गाबद्दल प्रेम निर्माण होतं आणि शांत वाटतं जरा. बोलतात ना बिझी लाईफमधून थोडंसं स्वतःसाठी टाईम का होईना असा मिळतो, शांतता आणि स्पिरिच्युअल आहे ती इन्फॉर्मेशन आपल्याला खूप सारी मिळते, फॅमिलीसोबत आपण टाईम स्पेंड करतो. या गोष्टींमुळे मला वाटते की आपण खूप वेळा असं बोलतो की इकडे का गेलं पाहिजे, तिकडे का गेलं पाहिजे, पण याच्यामुळे खूप साऱ्या गोष्टींमध्ये फरक पडतो. सो तुम्ही क्वेश्चन न करता जात जा.
असं ताट उभं राहा दादा जरा.
नाही नाही नाही, सगळ्यांचा बॉस म्हणावा आहे मी.
हा, हे आमचे काका आहेत बारसक्यातले,
<laughs> आणि इकडे
हिचे काका,
राहू दे गं.
हिला ओळखत असाल तर हिचे पप्पा आहेत ते.
हा, ही माझी मुलगी आहे, ही माझी मुलगी आहे. हा, काढ व्हिडिओ.
काढले काढले.
ए, थांबा थांबा, फॅमिली कम्प्लीट होऊ द्या.
काकी कुठे आहे? मावशी कुठे आहे?
नाणे तिकडे ये. तिकडे ये. कुठून दिसतीस नाणे, ये आपली उभी राहा.
हो.
हा ना,
दीदी कमॉन इकडे ये. हा मग ही आपली दीदी आहे ना,
फोटो पण काढा.
हा
ती युट्यूबला टाकणार, उद्या आपल्याला म- टाकायचं नाव.
फेमस होणार उद्या दादा.
हो. आता बघा पूर्ण आश्रम आहे ते आमचं फिरून झालेलं आहे आणि आता घरी जायची वेळ आलेली आहे परतीच्या दिशेने, कारण की दसरा आहे. सो घरी जाऊन लवकर पूजासुद्धा करायची आहे आणि सोळं सोनंसुद्धा वाटायचं आहे, त्यामुळे आम्ही लवकर निघालो आहे. आणि संध्याकाळचा पावसाने जोर धरलेला आहे, रोजच पडतो, थोडा का होईना पडतोच, तर त्यामुळे आम्ही छत्री घेऊन नाही आलो आणि परत संध्याकाळी लेट पण होईल. तर thank you so much video पूर्ण बघितल्याबद्दल. लाईक करायला कंजूसी अजिबात करू नका आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू नंतरच्या ब्लॉगमध्ये. बाय बाय.